खरं म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये आश्वासनं दिलेली आहेत, लोकांनी मतं दिलेली आहेत. असं जर आहे तर ते आश्वासन पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची आहे. बनवाबनवीचा कार्यक्रम नको आता. शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहा, त्यांना मदत करा एक वेगळी उभं राहण्याकरता, आणि कर्जमाफी सुद्धा करा, हे आमचा आग्रह राहणार आहे. आता फसवा फसवी नको.
शेतकऱ्यांनी कर्ज भरावं, कर्ज भरायची सवय लावावी, फुकट आणि मोफत किती दिवस?
खरं म्हणजे असं त्यांच्याकडून अपेक्षा नाही या बोलण्याची. तेव्हा शेतकरी ज्यावेळेस अडचण येतो त्यावेळेस त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. देशाची अर्थव्यवस्था जी चाललेली आहे, जगामध्ये मंदीची लाट असताना भारतात मात्र अर्थव्यवस्था चालते, याला कारणच शेतकरी आहे. आपण कृषी प्रधान आहोत. जो ताण असतो अर्थव्यवस्थेचा तो शेतकरी सहन करीत असतो. म्हणून या जो ताण आहे त्याच्यावर, जो संकट आहे त्याच्यावर, त्यावेळी त्याच्या पाठीशी उभं राहिलंच पाहिजे. या मताचे आम्ही सर्वजण आहोत. शेतकरी माफ करणार नाही जर असं चुकीचं त्यांनी जर केलं. हे वक्तव्य सुद्धा योग्य नाही, त्यांना शोभणारं वक्तव्य नाहीये.
बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरले, चक्काजाम केला नागपुरात, अशा पद्धतीने विधान होत आहे सरकारकडून. सरकारकडून असे विधान.
नाही करायला नाही पाहिजे. खरं सांगतो तुम्हाला का आम्ही सगळ्यांनी यांच्या बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, आमच्या भावना त्या आहेत, आम्ही व्यक्त केल्या. आणि असं विधान करणं कमीत कमी शेतकरी कुटुंबात आपण जन्माला आलेलो आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि शेतकऱ्याच्या पाठीशी संकटात उभं राहण्याची जबाबदारी आपली हे लक्षात घेऊन त्यांनी हे विधान नसतं केलं तर बरं झालं असतं. ते चुकीचं विधान आहे. असं वक्तव्य कसं करू शकता? काय काय फुकट द्यायचं म्हणजे मतं तर फुकट कशी दिले? एवढ्या लोकांनी जर तुम्हाला मतं दिले, तुम्ही सत्तेवर गेले, सत्तेवर गेल्यानंतर असं वक्तव्य करणं हे बिलकुल योग्य नाही. हे निषेधार्ह वक्तव्य आहे.
निवडणुकीचा जुमला होता का?
असं त्याचा अर्थ सवय लागलेली पहिली 14 सालापासून निर्णय निवडणुकीचे जुमले करण्याची सवय लागलेली आहे. निवडणुका जिंकण्यासाठी काहीही हे भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे. माझ्या मित्र पक्षाने ती स्वीकारलेली दिसते आहे. आणि म्हणून असे निवडणुकीचे जुमले आता चालणार नाही, शेतकरी माफ करणार नाही.